मुरुम नगरपरिषद निवडणुकीच्या रणसंग्रामाला आता खऱ्या अर्थाने वेग आला आहे. गुरुवारी तारीख 13 नोव्हेंबर रोजी भारतीय जनता पक्षाच्या वतीने जिल्हा उद्योग व्यापारी आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत मिनियार यांनी आपल्या असंख्य समर्थकांसह नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्यापूर्वी शहरातील महात्मा बसवेश्वर चौक येथे कार्यकर्ते व समर्थक एकत्रित गोळा झाल्यानंतर सर्वांसह श्रीकांत मिनियार हे महात्मा बसवेश्वर चौक ते नगरपरिषद कार्यालय या इथपर्यंत पदयात्रा काढली. पदयात्रेनंतर नगरपरिषद कार्यालयाजवळ पोहोचले असता त्यांनी अधिकाऱ्यांना आपला अर्ज दाखल केला. अर्ज दाखल केल्यानंतर आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलशी संवाद साधताना श्रीकांत मिनियार म्हणाले, आज नगराध्यक्ष पदासाठी अधिकृतपणे अर्ज दाखल करण्यात आला आहे. मुरुमच्या विकासासाठी ठोस योजना आणि पारदर्शक प्रशासन हेच आमचे प्रमुख ध्येय आहे, असे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. पुढे बोलताना मिनियार म्हणाले की, यावेळची निवडणूक प्रक्रिया अत्यंत पारदर्शक व सुसंघटित पद्धतीने पार पडत असून अधिकारी वर्गाने दाखवलेली तत्परता व सहकार्य समाधानकारक जाणवले. विशेष म्हणजे मिनियार यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असला तरी त्यांच्या अर्जासोबत अद्याप एबी फॉर्म जोडलेला नाही. त्यामुळे भारतीय जनता पक्षाकडून अधिकृत उमेदवारीची घोषणा लवकरच होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. गेल्या 3 दिवसांत एकही अर्ज दाखल न झाल्याने निवडणूक प्रक्रियेला काहीशी शांतता लाभली होती. मात्र आज चौथ्या दिवशी श्रीकांत मिनियार यांच्या अर्जाने निवडणुकीच्या रणांगणात खऱ्या अर्थाने चैतन्य व रंगत आली आहे. आगामी काही दिवसात इतर इच्छुक उमेदवारही अर्ज दाखल करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुरुमच्या नगराध्यक्ष पदासाठीचा पहिला अर्ज भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराकडून दाखल झाला असला तरी त्यासोबत एबी फॉर्म जोडला नसल्याने शहरात प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले असून निवडणुकीचा राजकीय तापमान वाढण्याची चिन्हे दिसून आली आहेत. मुरुम शहरातील या उमेदवारी अर्ज भरल्यानंतर श्रीकांत मिनियार यांनी आमच्याशी बोलताना संपर्क साधला असता त्यांनी आपली प्रतिक्रिया यावेळी त्यांनी व्यक्त केली, ती आपण पाहूयात. मुरुम आज आपण आजचा दिवस हा फॉर्म भरण्यासाठी निवडलेला आहे, तर आपण कोणत्या पक्षाकडून भरलात का अपक्ष फॉर्म भरलेला आहे?
मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मुरुम शहराच्या अध्यक्षपदासाठी आज माझी उमेदवारी या ठिकाणी दाखल केली आहे.
नगराध्यक्ष पदासाठी.
नगराध्यक्षपदासाठी दाखल.
कसा अनुभव होता आज फॉर्म भरताना?
हे खूप चांगली पारदर्शकता शासनाने केली आहे. ऑनलाईन फॉर्म आहे, त्यामुळे चुका व्हायचं प्रमाण खूप कमी आहे आणि फॉर्म भरण्याच्या पूर्वी ज्या चेकलिस्ट आपल्याला दाखवल्या जात आहेत त्यामुळे काही चुका असतील तर ते इथंच दुरुस्त करल्या जात आहेत.
खऱ्या अर्थानं शासनानं, निवडणूक आयोगानं ही चांगली पारदर्शकता ह्या ठिकाणी आणली आहे. माझ्या बघण्यातली ही सहावी निवडणूक आहे नगरपरिषदेची, पण एवढी पारदर्शकता मी पहिली वेळेसच पाहत आहे.
शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून, फॉलो करून, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.